भारतरत्न स्वर्गीय राजीव गांधी व कालकथित गौरव बाबा खरात यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थी, मूकबधीर, मतिमंद विद्यार्थ्यांना व मोहोळ येथील शासकीय रुग्णालयातील रुग्णांना फल आहार, अन्नदान, शालेय साहित्य तसेच रोजच्या जीवनावश्यक वस्तूंचे वाटप ॲडव्होकेट मयूर खरात, अध्यक्ष, सोलापूर जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मोहोळ पंचायत समितीचे माजी सभापती, ज्येष्ठ नेते बाबासाहेब तात्या क्षीरसागर, राजेश अप्पा पवार, अशोक अण्णा देशमुख, आरिफ पठाण, लक्ष्मण भालेराव, राजेंद्र सर्जे, अर्शदीप गायकवाड, निलेश जरग, विशाल क्षीरसागर, विक्रम तीर्थे, संतोष शिंदे, अतुल मोरे, महादेव शिंदे, ॲडव्होकेट आकाश बंगाळे, ॲडव्होकेट सुमित भंडारे, ॲडव्होकेट प्रमोद जानराव, ॲडव्होकेट दादा पवार, अतुल कांबळे, नितीन रॉक होळेकर, अजिंक्य गायकवाड, आनंद खरात, नागनाथ खरात, तानाजी सोनवले, समाधान सोनवले, अतिन उघडे, सुमित जाधव, बाळासाहेब कांबळे, अक्षय मोरे, सोनू नेता हाडमोडे, महेश चलवादी, हनुमंत सरवदे, प्रयास गायकवाड, आसिफ शेख, राजूभाई इत्यादी अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.